नमस्कार मित्र हो, आज डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ Dapoli अंतर्गत मध्यवर्ती संशोधन स मध्यवर्ती संशोधन केंद्र वाकवली येथील गावतळे विभागात सुट्टीच्या दिवशी भात लागवड कशी केली जाते आणि प्रत्यक्षात त्याचं प्रात्यक्षिक करण्यासाठी आज आपल्या समवेत आहेत उपविभागीय अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले सर, Dapoli येथे ते प्रांताधिकारी म्हणून कार्यरत आहेत. समवेत माननीय संचालक मध्यवर्ती संशोधन केंद्र वाकवली डॉक्टर माने सर उपस्थित आहेत. आज या निमित्ताने महिला वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणावरती भात लागवडीसाठी आज आलेला आहे. तर उपविभागीय अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले सर, नुकत्याच महाराष्ट्र शासनाने ladki bahin yojana जी डिक्लेअर केलेली आहे त्याबद्दल थोडक्यात महिलांना मार्गदर्शन करत आहेत. सर, आपलं या ठिकाणी मी स्वागत करतो.
नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये महाराष्ट्रामधील एकवीस ते पासष्ट या वयोगटामधील ज्या महिला आहेत त्या या योजनेसाठी पात्र आहेत. यामध्ये प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये ही मदत महाराष्ट्र शासनातर्फे या योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. यासाठी जे फॉर्म भरण्याची सध्याची प्रक्रिया Dapoli आणि मंडणगड तालुक्यामध्ये सध्या सुरू आहे. माझी सर्व या ठिकाणी उपस्थित महिलांना विनंती आहे की आपणही तो फॉर्म भरून घ्यावा. यासाठी अंगणवाडी सेविकाकडे तो फॉर्म उपलब्ध आहे. तसेच ग्रामपंचायत कार्यालय, त्याचबरोबर आपले जे सेतू सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी हा फॉर्म उपलब्ध आहे. ऑनलाईनद्वारे पण हा फॉर्म उपलब्ध आहे. हे फॉर्म भरताना तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट सोबत कागदपत्र आवश्यक आहेत. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमचं रेशन कार्ड जर पिवळं किंवा पान पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड सोबत असायला हवं. त्याचबरोबर तुमचं मतदार ओळखपत्र जर पंधरा वर्षापूर्वीचं असेल तर तेही सोबत ठेवावं. एक दोन पासपोर्ट साईजचे फोटो सोबत असायला हवेत. आणि त्याचबरोबर जो त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये जर समजा हे कुठलेही डॉक्युमेंट नसेल तर उत्पन्नाचा दाखला तो त्या ठिकाणी लागणार आहे, पण त्याची एवढी जास्त गरज लागणार नाही आहे. आणि हा फॉर्म ऑफलाईनद्वारे भरू शकता आणि ऑनलाईनद्वारेही भरू शकता. वेगवेगळे कॅम्प सध्या आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये सध्या सुरू आहेत. या याला एकतीस ऑगस्टपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरल्यानंतर आपल्याला एक जुलैपासून हे मानधन मिळणार आहे, मदत मिळणार आहे. तर आपण ह्या सर्वांमध्ये लाभ घ्यावा. आपल्याला कुठलीही अडचण आली तर आपले तलाठी कार्यालय, ग्रामसेवक कार्यालय तसेच अंगणवाडी सेविका यांच्याशी आपण संपर्क साधावा. आणि काही जरी इतर काही समस्या असतील तर आमच्याशी डायरेक्ट तहसील कार्यालय, प्रांत कार्यालयाशी आपण संपर्क साधू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण पाहिलं तर सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत अ, सरांनी या ठिकाणी जे महिलांना आमच्या मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, नक्कीच सर याचा महिलांना आमच्या लाभ होईल. सर, परत एकदा सर्वांच्या वतीने मी आपलं आभार मानतो. धन्यवाद.
महिलेचं.